मित्रांनो नमस्कार, Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणार आहोत. हा पोर्टफोलिओ एका महिलेचा आहे, ज्या की आपल्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी पाठवलेला आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे पोर्टफोलिओबद्दल ते आपण बघू. इथं बघा, सर मी एक गृहिणी आहे. कोरोनानंतर शेअर मार्केटमध्ये म्हणजे 2021पासून गुंतवणूक करत आहे. मी दर महिन्याला बचतीचे पैसे मार्केटमध्ये गुंतवते. चांगली गोष्ट आहे आणि महिला जर मार्केटमध्ये येत असतील तर हे एक चांगलं लक्षण म्हणायला हरकत नाही, कारण महिला जर आल्या तर महिला मार्केटमधून चांगले पैसे बनवू शकतात, कारण त्या मनाने स्थिर असतात, जास्त स्थिर असतात, जितके पुरुष नसतात त्या स्थिर राहू शकतात. आणि मार्केटमध्ये बाजारात जर जो टिकून राहील तोच पैसा बनवू शकतो. पुरुषाचं कसं आहे की पुरुष थोड्याशा नुकसानीला किंवा फायद्याला तो लगेच शेअर विकतो आणि पुढे तो टिकत नाही. तर महिला ह्या टिकून राहतात, चिवट असतात, कारण त्यांचा तो स्वभाव आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे की महिला शेअर मार्केटमध्ये येत आहेत. सुरुवातीला व्हिडिओ आणि न्यूज चॅनल बघून स्टॉक घेतले, हे सर्वसाधारण आहे, सगळे हेच करत आहेत. काही स्टॉक लॉसमध्ये गेले, हळूहळू चांगल्या स्टॉकमध्ये गुंतवणूक सुरू केली आणि प्रॉफिट झालेले स्टॉक होल्ड केले. सुरुवातीला फोमोमध्ये कॅम्पस आणि आवास हायवर घेतला. मी वारंवार सांगत असतो, कोणती कंपनी पळाली म्हणून घेऊ नका, फोमो बाईंग करू नका. तर पळणाऱ्या कंपनीमध्ये पैसा लावण्यापेक्षा त्याच कंपन्या करेक्ट होऊ द्या आणि मग पैसा लावा. तर त्यांनी काय केलं, कॅम्पस आणि आवास हे हायवर घेतला, पण स्टॉक चांगले आहेत म्हणून अजून होल्ड केले आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे, त्यांनी विकलं नाही. माझा पोर्टफोलिओ बघून प्लीज सांगा की मला किती रिटर्न भेटतील, काही बदल असतील तर नक्की सुचवा. बघू त्यांचा पोर्टफोलिओ कसा आहे. तर बघा, 15 स्टॉक त्यांच्याकडे आहेत. इथं बघू शकता तुम्ही, 15 स्टॉक आहेत आणि गुंतवणुकीची जी रक्कम आहे 7,75,900, म्हणजे जवळपास 7,76,000 गुंतवलेले आहेत, 10,20,000 झालेले आहेत आणि 2,44,000चं प्रॉफिट आहे. टक्क्यामध्ये जर पाहिलं तर 31.50% हे प्रॉफिट आहे. कोविडपासून त्यांनी गुंतवलेले आहेत, म्हणजे चांगलंच प्रॉफिट त्यांना झालेलं आहे. अजून शेअर पळालेले नाहीत बरेच, तर हे प्रॉफिट पुन्हा वाढू शकते. तर त्याच्यामध्ये पहिला जर शेअर पाहिला तर पहिला आहे आवास फायनान्स. 1978वर त्यांनी खरेदी केला आहे. त्यांनी सांगितलं होतं की हायवर खरेदी केलेला आहे. 71,000 रुपये गुंतवले, 36 शेअर त्यांच्याकडे आहेत. सध्या 4,400चा लॉस आहे, 6%चा. आणि सध्या आपल्याला प्राईज माहिती आहे 1853 ही चालू आहे.
2 नंबर हा स्टॉक चांगला आहे, तुम्ही ठेवू शकता, लवकरच हा कव्हर होईल आणि चांगला पैसा बनवून देऊ शकतो. त्याच्यानंतर अफेल, हा पण चांगला स्टॉक आहे. एक 944वर त्यांनी घेतलेला आहे, 35,000 रुपये गुंतवलेले आहेत आणि 32%चं प्रॉफिट आहे, 11,000चं प्रॉफिट आपण बघू शकतो. हाही स्टॉक चांगला आहे, हाही स्टॉक तुम्ही ठेवू शकता. कॅम्पसमध्ये त्यांनी फोमो बाईंग केलेली आहे, 36,000 गुंतवले, 345वर खरेदी केलेला आहे, 107 शेअर आहेत आणि सध्या त्यांचं 18.69 म्हणजे जवळपास 19%चं नुकसान आहे, 6,898 रुपयाचं नुकसान आहे. तरीही हा शेअर तुमचं नुकसान भरून काढेल, हा शेअर तुम्ही ठेवू शकता, शेअर चांगला आहे. पुढं इथं त्यांचं खालचं स्क्रीनशॉटमध्ये आलं नव्हतं, तर मी इथं क्वांटिटीची ह्या दोघाचा गुणाकार करून इथं त्यांनी किती पैसे गुंतवले ते दिलेलं आहे. 60,000 त्यांनी गुंतवलेले, 1407वर त्यांनी क्लीन साईज खरेदी केलेलं आहे. 4%चं नुकसान आहे, 2,431 रुपयाचं लॉस आपल्याला पाहायला मिळतंय. तर हाही शेअर चांगला आहे, हाही पैसा तुम्हाला चांगला बनवून देऊ शकतो. 4 शेअर झालेले आहेत. त्याच्यानंतर आता बघू पुढे डिक्सन. डिक्सन त्यांनी 4005वर खरेदी केलेली आहे, 9 शेअर आहेत फक्त, 36,000ची गुंतवणूक आहे, 180%चे रिटर्न आहेत, 65,000 रुपयाचं प्रॉफिट आहे, 11,242वर ट्रेड करत आहे. हा शेअर त्यांनी 4,000वर खरेदी केला, तो जेव्हा खाली आला होता 2500-2600च्या आसपास, त्यावेळेस अजून ह्याच्यामध्ये पैसे टाकायला पाहिजे होते, त्यांनी तसं केलेलं दिसत नाही. क्वांटिटी 9च ठेवली आणि 36,000 गुंतवलेत. ह्याच्यामध्ये जर जास्त गुंतवले असते तर इथं आपल्याला जास्त प्रॉफिट झालेलं पाहायला मिळालं असतं. त्याच्यानंतर डीमार्ट, हा शेअर डिक्सन चांगला आहे, तोही ठेवू शकता. डीमार्ट तर चांगला शेअर आहे, 4174 खरेदी आहे, ह्याच्यात चांगला पैसा लावला, 1,16,000 रुपये लावलेले आहेत. ही चांगली गोष्ट तुम्ही केलेली आहे, कारण डीमार्टसारख्या शेअरमध्ये जर पैसा लावला तर आपल्याला इथं चांगला पैसा कंपनी बनवून देऊ शकते. 13%चं प्रॉफिट आहे, 15,000 रुपये आपल्याला प्रॉफिट झालेलं पाहायला मिळतंय. शेअर चांगला आहे, हा शेअर पण तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर इपिग्रल 903 बाईंग प्राईज आहे, 27,000 गुंतवलेले आहेत, 47चं प्रॉफिट आपल्या 47%चं प्रॉफिट पाहायला मिळतंय, 12,000 रुपयाचं प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळतंय. हाही शेअर चांगला आहे, हाही तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर हिंदुस्तान फूड 121 क्वांटिटी आहे, 538वर घेतला आहे, थोडासा वर घेतला गेला, 65,000 गुंतवलेले आहेत, 4,000चा लॉस चालू आहे आणि 6%चा लॉस आपण इथं बघू शकतो. हा शेअर FMCGमध्ये चांगला शेअर आहे, हा शेअर तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर आहे मुक्का प्रोटीन्स, नवीन कंपनी लिस्ट झालेली आहे, 28 बाईंग प्राईज आहे, म्हणजेच काय की यांना हा IPO लागलेला आहे.
535 क्वांटिटी आहे आणि 22 टक्क्याचा प्रॉफिट आहे. 3,381 रुपये प्रॉफिटमध्ये आपण बघू शकतो. तर तुम्ही जर हा शेअर फक्त GMP बघून जर घेतला असेल तर हा 15 जी क्वांटिटी आहे तुमच्या पोर्टफोलिओची ती कमी ह्याच्यामध्ये करू शकता. हा माझा निर्णय आहे, तुम्ही ठरवायचं काय करायचं. तर हा शेअर जर तुम्ही सेल केला आणि ह्याचे पैसे जर दुसऱ्या शेअरमध्ये कुठं गुंतवले तर तुम्हाला चांगला पैसा मिळू शकतो. हा माझा विचार आहे, तुम्ही ठरवा काय करायचं. तर त्याच्यानंतर पर्सिस्टन्स सिस्टम 2015वर घेतलेला आहे, त्यांनी 32,000 गुंतवलेले आहेत आणि 87 टक्क्याचं प्रॉफिट आहे आणि 28,000 प्रॉफिट आपल्याला इथं पाहायला मिळते. तर अशा शेअरमध्ये थोडासा जास्त पैसा लावल्या गेला पाहिजे की तुम्ही वरचा जो शेअर सांगितला आहे तो विकून अशा शेअरमध्ये तुम्ही पैसे लावू शकता. पुढं बघा, प्रिन्स पाईप आहे, 55 क्वांटिटी आपल्याला पाहायला मिळते. 649वर त्यांनी खरेदी केलेलं आहे, 35,000 रुपये गुंतवलेले आहेत, 2,000चं प्रॉफिट चालू आहे. हा शेअरही बऱ्यापैकी आहे, ठेवू शकता पोर्टफोलिओमध्ये. सोनाकॉम्स आहे, चांगला शेअर आहे. सोनाकॉम्स 565वर ट्रेड करत आहे, 58,000 रुपये गुंतवलेले आहेत आणि सध्या 8,600 रुपयाचं प्रॉफिट आपण बघू शकतो. 14.65 टक्क्याचं प्रॉफिट आहे. TBO take हा पण IPO लागलेला दिसतोय, 920 बाईंग प्राईस दिसते, 16 क्वांटिटी आहे, IPO आहे आणि 10,000चं प्रॉफिट आपल्याला इथं पाहायला मिळते, 74%. इथं तुम्ही बघू शकता, गुंतवणूक जर कमी असेल तर 74% प्रॉफिट असूनही इथं आपल्याला फक्त 10,000 वाढलेले पाहायला मिळत आहेत. आणि गुंतवणूक ही जास्त पाहिजे तर आपल्याला इथं प्रॉफिटसुद्धा मग जास्त पाहायला मिळते. तर कधीही गुंतवणूक ही जास्त असली पाहिजे. इथं तुम्ही वरच्या शेअरमध्ये बघू शकता, सोनाकॉममध्ये फक्त 14% प्रॉफिट आहे तर 8,000 प्रॉफिट आहे आणि इथं 74% प्रॉफिट आहे आणि फक्त 10,000 प्रॉफिट आहे. कारण इथं गुंतवणूक कमी आहे, इथं गुंतवणूक जास्त आहे. तर टक्क्यामध्ये जरी आपल्याला दिसत असेल इथं 74%, पण इथं आपले पैसे वाढत नाहीत. त्यामुळे कोणत्याही शेअरमध्ये जास्त शेअर घेतले तर आपलं असं होतंय की थोडा थोडा पैसा सगळ्या शेअरमध्ये थोडा थोडा लावला जातो. त्याच्यामुळं कमी शेअर असतील तर हाच पैसा आपल्याला दुसरीकडे लावता येतो. तुम्ही IPO लागला असेल तुमचा तर हा तुम्हाला GMP भेटलेला आहे, प्रॉफिट भेटलेलं आहे, तर तुम्ही हा शेअरसुद्धा विकू शकता, दुसऱ्या शेअरमध्ये पैसे टाकू शकता. हा नंतर तुम्ही विचार करा काय करायचं, तर माझा विचार हा आहे. TI India, tube investment of India 1852वर buying price आहे, 74,000 रुपये गुंतवले, चांगले पैसे गुंतवलेले आहेत आणि 132% प्रॉफिट झालं आहे. 97,000चं प्रॉफिट आपण इथं बघू शकतो. असा इथं जर पैसा चांगला असेल तर इथं पण पैसा आपल्याला चांगला बनलेला दिसू शकतो. विनाती ऑर्गॅनिक 1768वर बाईंग प्राईज आहे, 95,000 गुंतवलेत. असे चांगले पैसे गुंतवले असतील तर आपल्याला इथं जेव्हा शेअर चालेल तेव्हा चांगला पैसा बनलेला दिसून येतो. 5%चं प्रॉफिट आहे, 5,000 रुपयाचं प्रॉफिट आपण बघू शकतो. हा पण शेअर चांगला आहे, ट्यूब इन्व्हेस्टमेंट तर चांगला आहेच, ते पण तुम्ही ठेवू शकता. मित्रांनो, पोर्टफोलिओ एकदम चांगला बनवला आहे त्यांनी, पण काही शेअर हे मला थोडेसे जास्त झाल्यासारखे वाटतात, कारण इथं तुम्ही बघू शकता की 15 शेअर आहेत त्यांच्याकडे आणि पोर्टफोलिओ फक्त 10,000चंच बनलेला आहे आता पूर्ण प्रॉफिट धरूनही. तर 15 शेअरमध्ये आपण थोडेसे कमी करायला पाहिजे, 2 शेअर 3 शेअर तरी 12पर्यंत तुम्ही आणायला पाहिजे असं मला वाटतंय. तर IPOचे 2 शेअर तुम्ही विकले तर 13पर्यंत येऊन जाईल, तर ते एक चांगली तुमची पोर्टफोलिओची क्वांटिटी होईल असं मला वाटतंय. कारण जेव्हा तुम्ही हे पैसे दुसऱ्या कोणत्या शेअरमध्येच टाकाल तर ते जेव्हा चालतील तर चांगला पैसा बनलेला आपल्याला दिसू शकतो असं मला वाटतंय. आणि तुम्ही विचारलं की किती बनेल, तर आता हे जर 10 लाखाचा पोर्टफोलिओ तुमचा आहे आणि पुढच्या 10 वर्षात हा पोर्टफोलिओ जर 10 पट झाला, 25-26चा CAGR निश्चितच ह्या कंपन्या तुम्हाला बनवून देऊ शकतात. आणि तो जर तसा झाला तर पुढच्या 10 वर्षात हा पोर्टफोलिओ 1 करोडला टच करू शकतो असं मला वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. पोर्टफोलिओ चांगला बनवला आहे आणि महिला मार्केटमध्ये येत आहेत ही एक चांगली गोष्ट आहे, त्यांच्यासाठी हे मार्केट चांगलं आहे, त्यांचं स्वागत आहे मार्केटमध्ये. मित्रांनो, तुम्हाला पोर्टफोलिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, तुमचा पोर्टफोलिओ जर रिव्ह्यू करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल ID दिलेला आहे, त्या ईमेल IDवर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओचे स्क्रीनशॉट पाठवू शकता. मी माझ्या ज्ञानाप्रमाणे तो कसा आहे, काय कमी करायला पाहिजे, काय वाढवायला पाहिजे, कशामध्ये टाकायला पाहिजे हे मी सांगू शकतो. तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पाठवू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.